हॅलो एव्हरीवन, मी संपदा, तुम्हा सगळ्यांचं आपल्या एका छोट्याशा व्लॉग मध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मी अशी काहीशी रेडी झाले होते कारण आज आम्हाला भरायचा होता दिवाळीचा किराणा. कारण दिवाळी येते फक्त 8 दिवसांनी आणि रूम मध्ये बघशाल तर काहीच किराणा नव्हता. म्हटलं चला त्या निमित्ताने दिवाळीचा पण किराणा होतो आणि रूम मधला पण किराणा होतो. कारण मी या वेळेस प्लॅनिंग केलंय की आपण घरी तर जाणार नाही आहोत ना, तर मग सगळा फराळ आपण घरी बनवूया. म्हणजे माझ्याकडून जेवढा शक्य होईल किंवा मला जेवढा फराळ जमेल ना तेवढा मी रूमला बनवणार आहे. म्हणून म्हटलं चला आपण किराणा पण भरून आणूया, रूमचा पण होईल आणि दिवाळीचा पण होईल. फक्त 8 दिवस राहिले आणि बघूया मी कसा किराणा भरते, काय काय भरते ते तुम्हाला सगळं मी दाखवेल. तुम्ही फक्त व्हिडिओ कंटिन्यू करा आणि असाच बघत राहा. तर चला आपण डायरेक्ट आता भेटूया d-martला.
d-mart दिसलं तसं मी शूट करायला घेतलं, कारण आज माझ्यात एवढा कॉन्फिडन्स होता की मी आज डायरेक्ट फेस टू फेस बोलणार होते. d-martमध्ये एंटर केलं आणि नंतर दिसलं की खूप भयानक गर्दी असणार आहे, कारण गाड्या इतक्या वाढत होत्या की गाडी पार्किंगला सुद्धा जागा दिसत नव्हती. आहोंनी कशी तरी गाडी पार्किंग केली. नंतर ट्रॉलीसाठी इकडे तिकडे भटकावं लागलं, कारण जिथे किराणा खाली लोक करत होते तिथे आम्हाला ट्रॉलीसाठी उभं राहावं लागत होतं, म्हणजे असे सगळेच करत होते. मग आहोंना 15 ते 20 मिनिटांनंतर ट्रॉली भेटली आणि त्याच्यानंतर आम्ही फायनली जाणार होतो आतमध्ये. आतमध्ये जाताना ना हे मस्त असे पिक्चर दिसत होते जे सगळे हॅपी दिवाळी म्हणत होते एंटर करतानाच. खरंच खूप भारी वाटत होतं की आजच दिवाळी स्टार्ट झाली आहे. तुम्हाला पण हॅपी दिवाळी इन ॲडव्हान्स, म्हणजे झाली आहे स्टार्ट तशी दिवाळी. त्याच्यानंतर आतमध्ये गेलो आणि किराणा भरायला स्टार्ट केल्यावर आहे ना समजलं की आतमध्ये खरंच खूप गर्दी आहे आणि मला व्हिडिओ काढायला सुद्धा लक्षातच नाही आलं की यार आपल्याला व्हिडिओ काढायचं. माझं पहिलेच आलेलं पटापटा किराणा घेऊया आपण, जेवढं लक्षात आहे किंवा जेवढं लिस्टमध्ये लिहिलं आहे तेवढा मी किराणा पटापटा घेतला आणि किराणा भरला. आणि वरती आल्यावर मला थोडंसं समजलं की यार आपल्याला शूट करायचं आहे. मग पटकन मी असं शूट करायला घेतलं, जेवढं जमेल तेवढं मी शूट केलं, कारण मला फार भीती वाटत होती. ठरवून तर गेले होते की आपल्याला शूट करायचं आहे, पण काही जमलं नाही शूट करायला, फारच भीती वाटत होती. अहो बोलले मी करू का, म्हटलं नाही मी करते. मग फायनली आमचा किराणा पूर्ण भरून झाला होता. मग मस्त असा पॅक केला, स्कूटीवर ठेवला आणि भूक लागली होती कारण 9:15 वाजले होते. आम्ही 6:15 6:30ला d-martला गेलो होतो, तर डायरेक्ट 9 वाजता बाहेर आलो. मग छान असं सॉफ्टी आणि पॉपकॉर्न एन्जॉय केले आणि जाताना पार्सल घेऊन गेलो होतो, कारण माझ्या रूमला येऊन काहीच बनवायची इच्छा नव्हती. मग आहो बोले ठीक आहे आपण पार्सलच नेऊया. मग पार्सल आणलं, ते पण मस्त एन्जॉय केलं दोघांनी आणि थोडासा टाइमपास करून 10:30 वाजता मी हे शूट केलं आहे रात्री, कारण मला ना किराणा ओपन करायचा होता. म्हटलं उद्या संडे आहे, थोडंसं निवांत उठूया, आत्ताच आपण किराणा काढूया, कसा आहे रेट वगैरे, चांगला लागला या नाही लागला. कारण d-martला आम्ही 2-3 महिन्यानंतरच जात असतो आणि 2-3 महिन्यात एकदाच किराणा घेऊन येत असतो. आणि खरं सांगू का, मी हे ठरवून गेले होते की 4 ते 4,500 हजारामध्ये मी किराणा भरेल, पण आता खूप जास्त झाला आहे, ते मी तुम्हाला एंडला सांगते. तुम्ही पण D-martमधनं एक वस्तू आणली का किंवा तुमच्या किराणामध्ये एक वस्तू आणली का, कमेंटमध्ये नक्की सांगा. तुम्ही बघितली आता ती वस्तू, ती म्हणजे मोती साबण आणि उटणं. फार आवडतं मला हे दिवाळीमध्ये उटणं लावून आंघोळ करायला, मोती साबण पण छान छान. आणि मला हे पण सांगा, तुम्हाला या किराणामध्ये फराळाचं काही दिसतंय का मी जे बनवणार आहे ते? मला पण नाही दिसत आहे, मी घरी येऊन बघते मी फराळाचं आणलंय तरी काय, बाकीच्याच वस्तू घेऊन आली आहे जास्त. म्हणजे मला बरण्या लागत होत्या त्या पण मी घेऊन आली आहे, चॉकलेट्स, बिस्किट्स खूप जास्त मी घेऊन आली आहे. सामान आहे थोडं फराळाचं, ते गोडगोडमध्येच आहे. बघितलं असेल तुम्ही, कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्हाला माझे व्लॉग्स बघायला आवडतात का ते पण मला कमेंटमध्ये सांगा. आणि आमचा किराणा आहे ना जवळपास मला असं वाटतंय 4 ते 4.5मध्ये जो ठरवला होता तो आता गेला डायरेक्ट 5 5.5, म्हणजे 5700 समथिंग काहीतरी झाला होता. जाऊ द्या, 2-2.5 महिन्याचा आहे, दोघांसाठी पुरेसं आहे. थोडंसं सामान होतं D-martला गेल्यावर एक्स्ट्रा घेणं, तुमचं पण होतं का? मग असं सामान पूर्ण मी काढून ठेवलं आणि मी आता तसंच ठेवणार होते. डायरेक्ट उद्या तुमच्यासोबत शूट करून दाखवेल की मी D-martचा किराणा कसा भरणार आहे, सामान लावणार आहे किंवा मी पूर्ण रूम आवरणार आहे कशी, ते मी तुम्हाला पुढच्या व्लॉगमध्ये नक्की दाखवेल. तुम्ही कसा वाटला व्लॉग तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करूया, भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. आणि प्लीज माझे व्लॉग्स बघत राहा. एवढी काहीशी लिस्ट होती D-martची, तुम्ही D-martचा किराणा भरला का ते पण कमेंटमध्ये सांगा. बाय, भेटूया पुढे. Bye bye.